विकास ठाण्याचा होतोय, परंतु हे महापौर वर्षा मॅरेथॉन जे आहे ते आता वर्षा मॅरेथॉन ठाणे महापालिका दोन हजार पंचवीस ही आयोजित करताना मला या ठिकाणी माजी खासदार आणि या वर्षा महापौर मॅरेथॉनचे प्रणेते सतीश प्रधान यांची आठवण या ठिकाणी येत आहे.
नमस्कार, मी मधुकर तुकाराम आयरे, संपादक, साप्ताहिक आनंद वैभव. आज आपण ठाणे नगरीमधून ठाणे महानगरपालिका वर्षा मॅरेथॉन दोन हजार पंचवीस ही तेरावी वर्षा मॅरेथॉन आहे आणि आज या ठाणे नगरीमध्ये भारताच्या विविध कानाकोपऱ्यातून, विशेष विशेषतः जगातून आणि या ठाणे नगरीतून हे मॅरेथॉन खेळाडू मॅरेथॉनसाठी आलेले आहेत.
कारण ही ठाण्यामध्ये वर्षा मॅरेथॉन सतीश प्रधान साहेबांनी सुरू केली आणि आम्हाला माहीत आहे की त्या आयोजनामध्ये आम्ही कार्यकर्ते म्हणून काम करायचो आणि ही वर्षा मॅरेथॉन जी आहे ही वाढत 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 गेली आणि आता कोविडमध्ये मध्ये थोडा गॅप होता, परंतु या वर्षा मॅरेथॉनचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही देशभरामध्ये पोहोचवण्याचं काम तुम्ही धावकांनी केलं, या स्पर्धेमध्ये सहभागी होणारे खेळाडू जे आहेत त्यांनी केलं आणि म्हणूनच ठाण्यामध्ये खेळाडूंना देखील आपण खूप प्राधान्य देतोय.
या वर्षा मॅरेथॉनचं वैशिष्ट्य म्हणजे आज आपले लाडके सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब हजर असून या मॅरेथॉन स्पर्धेला ते हिरवा हिरवा कंदील, हिरवा झेंडा दाखवतील आणि मॅरेथॉनला सुरुवात होईल. फिरून घे, फिरून घे, फिरून घे, फिरून सगळं. शिंदे साहेबांच्या
मग ॲथलेटिक असोसिएशन असेल, त्याचबरोबर या ठिकाणी आपण मॅग्ने जिम्नॅशियम सेंटर आपण केलं केलं ना आपण शूटिंग रेंज केलं आणि स्टेडियमला देखील आता ते बॅडमिंटन हॉलसाठी पण आपण एक मोठी उंच इमारत करतोय. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी जशा तसा धडा शिकवला, ईट का जवाब पत्थर से दिला आणि म्हणून आपल्या भारतीय सैन्य दलाचं मनापासून अभिनंदन करतो. आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचंही अभिनंदन करतो. एक देशभक्ती, राष्ट्रभक्ती त्यांच्या कृतीतून त्यांनी दाखवून दिली आणि तमाम देशवासियांच्या मनातली भावना आणि इच्छा पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलं. त्यानंतर ज्या सर्व देशवासियांच्या मनात खंत होती, ज्यांनी आपल्या या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसलं, ते आतंकवादी पाकिस्तानी गेले कुठं आणि त्यांना पैलवान कुस्तीगीर हे आपल्या शिवसेनेमध्ये सामील झाले. हजारो ते पैलवान आपल्या शिवसेनेत सामील झाल्यानंतर आज त्यांनी एक महत्वाचा उपक्रम घेतला आहे. भारतीय सैन्य दल सीमेवर लढणारे जवान जे आहेत त्यांच्या जोगीला एक उत्तम उदाहरण राज्यात नाही देशात आपल्याला देता येईल की पूर्णपणे बुजला होता, तलाव नष्ट झाला होता, पुन्हा त्याला पुनर्जीवित आपण मार्गी लावतोय. मेट्रोमुळे बरंचसं कमी होईल, परंतु आता मुंबई पासून आपण थेट कोस्टल रोड करतोय. मुंबई ते ठाणे, ठाण्यातून आपला खाडी साकेत मार्गे सरळ गायमुखवरून फाउंटन म्हणजे अहमदाबादच्या रस्त्या बाहेरून जाणार आहे. हा देखील आपल्या ठाण्यासाठी एक मोठा प्रकल्प ठरेल. आणि म्हणून मुख्यमंत्री असताना तुम्हाला ठाण्याला पैसे कुठून दिले?
आयुक्त सांगतात तीन हजार कोटी रुपये आपण ठाण्याच्या विविध प्रकल्पांना दिलेले आहेत. शहराचा विकास कसा होईल याच्याकडे प्राधान्याने लक्ष दिलं, कारण ठाणे
त्याचबरोबर कुमार आयुष प्रवीण तावडे हा अवघा पंधरा वर्ष वयाचा युवा जलतरणपटू प्राईड ऑफ इंडियाच्या बी टीम मध्ये त्याची निवड झाली होती. त्याने इंग्लंड ते फ्रान्स हे सेहेचाळीस किलोमीटर.
ओके.
ठाणे महापालिकेच्या जवळजवळ आम्ही तीस वर्ष सर्व्हिस करतो. तर आम्ही रिटायर झालेलो आहे, ज्येष्ठ नागरिक आहे आणि आम्हाला महापौर मॅरेथॉन धावायची आमची फार इच्छा झाली होती. म्हणून आम्ही यावर्षी ज्येष्ठ नागरिक म्हणून या महापौर महापौर मॅरेथॉनमध्ये भाग घेतलेला आहे. माननीय शिंदे साहेब, माननीय म्हस्के साहेब यांच्या यांचं आयोजन, हा आयोजन एकदम एवढा सुंदर असतो की आम्हाला त्याच्यामध्ये भाग घेण्याची इच्छा झाली म्हणून आम्ही धावण्यासाठी आलो. आम्ही पाचशे मीटर, ज्येष्ठ नागरिक एक किलोमीटर, एक किलोमीटर ज्येष्ठ नागरिक.
कसं आहे की आपलं जे मॅरेथॉन आहे, आज आमच्या तीस पस्तीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये आम्हाला जी संधी मिळाली, माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, महेश म्हस्के साहेब आणि बाकी इतर सर्व आमच्या
हा, चला तिकडे.
तर त्या निमित्ताने आज आम्हाला एवढा आनंद वाटतो आहे, कारण का प्रथमच आम्हाला सर्व्हिसला असताना तर कधीच आम्हाला असा वेळ मिळाला नव्हता. आज आनंद एवढा वाटतो की आमचे उपमुख्यमंत्री असल्यामुळे आम्हाला खूपच आनंद वाटतो. आणि ह्याच्यामुळे कसं आहे, सकाळचं आपलं आमचं तेवढं हे होते, प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांना जो मान दिला आहे ज्येष्ठ नागरिकांना, आणि अगदी कुठल्या सुखसुविधासह सगळ्या एकदम हे करून ठेवलेलं आहे आम्हाला, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे, खूप म्हणजे खूपच आनंद वाटतो वा ह्याच्या पाळण्याकरता. आणि बाकीचं सगळं आमचा म्हणजे आम्हाला एवढाच आनंद आहे की आम्ही पहिल्यांदा सर्व्हिस केल्याच्या तीस पस्तीस वर्षाच्या नंतर पहिल्यांदा ज्येष्ठ नागरिक आम्हाला खूप आनंद. Thank you sir. Thank you.
One, go! Come on, everybody, come on.
नव्या युगाचे सूर नवे, विजयी तुझे गीत नवे, तेरी हसास शोला जले, नजरों से बिजली चले, तेरा हर कदम है आग आग, तू आसमां में कर दे सुराग.
थोड़ा बाजू में होके. Lovely, come on, come on, very good. Keep, keep going, very good, very good. रुकना नहीं है, भागना है, रुकना नहीं है.
आजूबाजूला उभ्या सर्व क्रीडा रसिकांनी जोरदार टाळ्या वाजवून या धावपटूंचा हुरूप वाढवायचा आहे.
बजाओ ताली.
छोटी छोटी मुलं इतक्या उत्साहानं धावतायत, त्यांची ही ऊर्जा बघण्यासारखी आहे. त्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. Keep it up, go going.
भागते रहो, भागते रहो, रुकना नहीं है, भागते रहो. मैडम, मैडम, आप मत जाओ, बीच में मत जाओ, भागने दो उनको. गिरेंगे, उठेंगे, फिर भागेंगे. गिरो, उठो, फिर भागो. चलो, शाबाश. Come on, keep going, keep going, keep going. शाबाश, keep going.
रस्ता मोकळा ठेवा, अजून धावपटू.